Hello friends, welcome back to Sneha's food katta. आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी आणि ती खूप झटपट इन्स्टंट अशी करणार आहोत आपण या ठिकाणी. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तेल घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये जे लसूण असतात ते ठेचून घ्या किंवा त्याचे बारीक बारीक तुकडे करून टाकले तरी चालतात. नंतर आपण भाजी जी स्वच्छ धुवून घेतलेली त्यातलं पाणी काढून नितळून असं आपण डायरेक्ट टाकणार आहोत पातेल्यामध्ये आणि चांगलं त्याला शिजवून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने सतत हलवायचं आहे जेणेकरून भाजी जी आहे ती खाली चिकटणार नाही. आणि एका साईडला आपण तूर डाळ भिजत घातलेली आहे जेणेकरून ती चांगली शिजते. आता एक 5-10 मिनटं झाली की त्याच्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत चवीप्रमाणे आणि परत एकसारखं असं हलवायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी खूप छान अशी खमंग होणार आहे कारण आपण याला चुलीवरती करत आहोत. आता यामध्ये जी डाळ होती त्याच्यातलं पाणी काढून आपण डाळ टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी डाळ शिजली की समजायचं आता आपली भाजी झालेली आहे. आजपासून आपण डब्यासाठीच्या वेगवेगळ्या भाज्या टाकणार आहोत. तर तुम्हाला कोणती भाजी मी करायला हवी असं वाटत असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Thank you.